नवीन गाडी घेताना आपण काय काळजी घ्यावी, तुम्हाला 7 गोष्टीसाठी सामोरं जावं लागतं. हे सेफ्टी रेटिंग काय आहे? प्रत्येक येणारा कस्टमर हा आमच्यासाठी देवच आहे. तो काय कशा अवस्थेतील माहीत नाही. आज गाडी घेतो म्हटल्यानंतर कुठल्या तर कुठल्या कंपनीची गाडी घेणार, भले टाटाची घेऊ दे, होंडाची घेऊ दे, मारुतीची घेऊ दे, फोक्सवॅगनची घेऊ दे, ते स्वप्न पूर्ण करायसाठी झालेलं असतं. गाडीची इन्व्हॉइस व्हॅल्यू बरोबर आहे का, गाडीची इन्शुरन्स अमाऊंट बरोबर आहे का, प्लस त्याबरोबर दिलेल्या फॅसिलिटी बरोबर आहेत का, गाडीच्या RTO टॅक्सची पावती रीतसर व्यवस्थित मिळालेली आहे का. एवन जे आपण नवीन घर जरी बांधलं तर एक खालच्या बाजूला पार्किंगसाठी जागा ठेवतो. सेफ्टी नॉर्म्स एक प्रकार प्रचलित आला की ज्याला ग्लोबल एनकॅप टेस्ट म्हणतात, की जे ह्या इंटरनॅशनल टेस्ट असतात. मग 5 स्टार सेफ्टी रेटिंग काय, 4 स्टार सेफ्टी रेटिंग काय, 3 स्टार सेफ्टी रेटिंग काय, सिंगल स्टार सेफ्टी रेटिंग काय. आज गाडी घेताना किंवा एखादी गोष्ट विचार करताना जे 10-15 लाख रुपये जे आपण एखाद्या गोष्टीला इन्व्हेस्ट करत असतो, भविष्यामध्ये त्या गाड्यांच्या किमती पण चांगल्या आहे किंवा रिसेल व्हॅल्यू पण चांगली मिळणार. 360 कॅमेराचा व्ह्यू पाहिजे का, रिअर वॉशर वायपर पाहिजे का, फ्रंट फॉगलॅम्प पाहिजे का, हाईट ॲडजस्टेबल सीट पाहिजे का, अलॉय व्हील मॅगव्हील पाहिजे का, ॲटो क्लायमेट कंट्रोल AC पाहिजे का, अँड्रॉइड ॲटो ॲपल कारप्ले, ह्या ती वन इंडिया वन प्राईस. मग पुण्यात गाडी स्वस्त 10,000 रुपयाने मला मिळाली, तीच गाडी इथं आम्हाला 10,000 रुपयाने महाग द्यायला लागली. Pre delivery inspection. Pre delivery inspection म्हणजे काय, आपण जी गाडी खरेदी केलेली आहे, जे डीलरशिपनं आपल्याला अलाउड केलेली आहे गाडी, Karad dealership Amar Madhukar Divate as a customer advisor, जे ऑटोमोटिव्हमध्ये कराड शोरूममध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण एक नवीन गाडी घेण्याच्या संदर्भात आपण काय काळजी घ्यावी आणि त्या नवीन गाडी घेताना त्याच्याचबरोबर असणारे जे क्लॉजेस आहेत, क्लॉजेस म्हणजे काय की जो invoice, insurance, RTO, FASTag, TCS, accessories, ह्या टोटल हे जे पॅरामीटर्स आहेत त्या पॅरामीटर्समध्ये येताना की आज नवीन गाडी घेतो म्हणजे आज एक आपण आयुष्यामधलं खूप मोठं एक स्वप्न साकार करतोय. सुरुवातीला एक चांगली नोकरी, नंतर एक छानसं असं घर, नंतर आपलं थर्ड जे हे असतं, काय म्हणतो आपलं एक स्वप्न जे असतं, तिसरं जे स्वप्न असतं ते कारपर्यंत येतं. एवन जे आपण नवीन घर जरी बांधलं तर एक खालच्या बाजूला पार्किंगसाठी जागा ठेवतो. आज नवीन गाडी घेणं किंवा कोणतीही गाडी घेणं, अशा या धावपळीच्या जीवनामध्ये फोर व्हीलर हे एक गरज असल्यासारखं झालं आहे. आता प्रत्येकाकडं बऱ्यापैकी एक गरजेच्या हिशोबानं आज लोक बघतात फोर व्हीलर, की एक एमर्जन्सी हॉस्पिटलायझेशन म्हणा, एक फोर व्हीलर आता त्या पर्टिक्युलर त्या व्ह्यूकडे बघितलेलं आहे. ह्याचबरोबर कसं होतं की आता गेले 4 वर्षापूर्वी जसं कोरोनाचा ज्या पद्धतीचा एक कहर आला होता की त्याच्या अगेन्स्ट आम्ही डीलरशिप, मी 2016पासून जॉईनिंग आहे, त्याच्या अगोदर आम्हाला असं लक्षात आलेली गोष्टी की 2016च्या पूर्वी म्हणजे ज्या कोरोनाच्या अगोदर की लोक पैसे असे गाठीशी बांधून ठेवायचे की जो आता एवढा जो उछाल आलेला आहे म्हणजे कार सेगमेंटमध्ये प्रत्येक कंपनीमध्ये, जसं टाटा आहे, होंडा आहे, मारुती आहे, लोक स्वच्छंदपणे खर्च करायला लागले, लोक गाड्या घ्यायला लागलेले आहेत. आता एखादी नवीन गाडी घेताना, नवीन गाडी घेत असताना आपण काय बघितलं पाहिजे किंवा काही गोष्टी, किंवा एक गाडी घेत असल्यानंतर तुम्ही पर्टिक्युलर एक याच्यामध्ये ज्या कंपनी आहेत हे ब्रँड आहे की जसं ब्रँड म्हणजे कसं आहे, टाटा आहे, मारुती आहे, होंडा आहे, फोक्सवॅगन आहे, जीप कंपास आहे, MG Hector आहेत. अशा क्लासमध्ये जात असताना ह्या गाडी तर घेतो आपण, पण त्या गाडीबरोबर घेताना आपण गाडीच्या सुरक्षितता, गाडीची सुरक्षितता, आपल्या फॅमिलीची सुरक्षितता आपल्याला काय पडताळून पाहता येईल की आज रेटिंग हा प्रकार आलेला आहे की जो आता आता मार्केटमध्ये ते रुजू व्हायला लागलं. ह्याच्या अगोदर रेटिंग वगैरे कसलं काय बघितलं जायचं नाही. ह्याच्या अगोदर मारुती, होंडाई वगैरे ज्या कार असायच्या एक ब्रँडच्या नावाखाली जो जायचा, सेल जायचा. त्याच्यानंतर सेफ्टी नॉर्म्स एक प्रकार प्रचलित आला की ज्याला ग्लोबल एनकॅप टेस्ट म्हणतात, की ज्या ह्या इंटरनॅशनल टेस्ट असतात. मग 5 स्टार सेफ्टी रेटिंग काय, 4 स्टार सेफ्टी रेटिंग काय, 3 स्टार सेफ्टी रेटिंग काय, सिंगल स्टार सेफ्टी रेटिंग काय. ह्याच्यामध्ये रेटिंग म्हणजे काय की गाडीची सुरक्षितता. उद्या जर एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या ॲक्सिडेंटला ज्यावेळी आपले सामोरे जाताना आपली सुरक्षितता तेवढीच महत्त्वाची आहे, प्लस आपल्या कुटुंबाची सुरक्षितता हे महत्त्वाची आहे किंवा प्रायोरिटी आहे ते. त्यासाठी आपण काय महत्त्व देतो किंवा कशासाठी महत्त्व देतो. 5 स्टार सेफ्टी रेटिंग की जे आज टाटा जे तुम्हाला रेटिंगच्या बाबतीत, सेफ्टीच्या रेटिंग बाबतीत, ग्लोबल एनकॅप टेस्ट सेफ्टी रेटिंगच्या बाबतीत की तुम्हाला एक हॅरियर, सफारी जे सारखे जे क्लास आहेत आमचे ते 5 स्टार प्लस सेफ्टी रेटिंगच्या नॉमिनेशनमध्ये, नेक्सॉन, अल्ट्रॉज, पंच हे 5 स्टार सेफ्टी रेटिंगमध्ये. त्याचबरोबर हॅचबॅक क्लासमध्ये, सेडान क्लासमध्ये टियागो टिगॉर जो आमचा क्लास आहे तो 4 स्टार सेफ्टी रेटिंगच्या क्लासमध्ये.
हे सेफ्टी रेटिंग काय आहे की सेफ्टी रेटिंग म्हणजे मजबूतीपणा. की आज गाडी घेताना किंवा एखादी गोष्ट विचार करताना जे 10-15 लाख रुपये जे आपण एखाद्या गोष्टीला इन्व्हेस्ट करत असतो, त्या इन्व्हेस्ट करत असताना मला त्याच्यातून रिटर्न काय आहे, रिटर्न काय आहे म्हणजे की मला गाडी जर हा जर प्रकार बघितला तो डिप्रेसिएशनमध्येच आहे. आज तुम्ही गेटच्या बाहेर जरी गाडी काढली तर ते प्रत्येक वर्षाला RTOच्या रूल्स रेग्युलेशनप्रमाणे डिप्रेसिएशनमध्येच आहे. पण ते डिप्रेसिएशन, मला डिप्रेसिएशन बघायचं आहे का मला गाडीची सुरक्षितता बघायची, मला फॅमिलीची सुरक्षितता. जर मी हे डिप्रेसिएशन हा क्लॉज एक पूर्ण बाजूला, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला मायलेज बघणार आहे का टेक्नॉलॉजी म्हणा, किंवा मला त्याच्यातून 2-4 वर्षांना गाडी विकतो आपण रिसेल व्हॅल्यू बघतोय का, ह्या गोष्टीचा आपण जर विचार करतोय तर तुम्हाला ह्या गोष्टी बऱ्याच एक 8-10 वर्षापूर्वी जर विचार केला, पाठीमागे जर जातं तर ह्या गोष्टी मला फक्त एक मायलेज म्हणून मला काउंट व्हायचा, प्लस त्याच्याबरोबर मला रिसेल व्हॅल्यू काय मिळेल हे एक बघितलं जायचं लोकांचं की जो इतर क्लासमध्ये आहे. आज जर आम्ही टाटासारखी गाडी जर विकत असो, 4 स्टार 5 स्टार प्लस सेफ्टी रेटिंगच्या जर गाड्या विकत असो तर तुम्हाला तेवढेच रिटर्न चांगले येणार आहे. भविष्यामध्ये त्या गाड्यांच्या किमती पण चांगल्या आहे किंवा रिसेल व्हॅल्यू पण चांगली मिळणार आहे, की जेणेकरून आज सुरक्षित, आज तुम्ही जी घेतलेली सुरक्षित आहे तेच तुम्ही जर सेकंड घेत असाल तर तुम्हाला तीच सुरक्षितता कंटिन्युअस असणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं असं काय बघण्याची गरज नाही. तर एखाद्या शोरूममध्ये आपण जर गाडी घेतोय किंवा गाडी परचेस करतोय तर परचेस करताना तुम्हाला 7 गोष्टीसाठी सामोरं जावं लागतं की जे इन्व्हॉइस प्राईज असते, मूळ किंमत असते, त्याच्यामध्ये इन्शुरन्स असतो, गाडीचा RTO tax असतो, गाडीचा फास्टॅग असतं, गाडीचा TCS असतो, गाडीचं व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस असतात, प्लस गाडीच्या ॲक्सेसरीज. आता व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस आणि इन्शुरन्स की जो ऑप्शनल पार्ट आहे, कंपल्शन असं काही नाही, पण काही कंपन्या त्याला कंपल्सरी देतात की बाबा तुम्ही जर गाडी घेताय तर आमच्या कंपल्सरी ॲक्सेसरीज घेतल्या पाहिजे. हे तर तुम्हाला टाटामध्ये तसं मिळणार नाही. कंपल्शन कसलंही नाही, कोणाचं नियोजन काय असतं काय असतं किंवा इकॉनॉमी बघून आलेलं असतात लोक. आज जर कस्टमरचं रिटर्नमध्ये काय येतं की 10 लाख रुपयाची गाडी घेतोय तर कंपल्सरी तुम्हाला हे घेतलंच पाहिजे असं नाही. माझ्याकडे ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे गाडी घ्या, ॲक्सेसरीज घ्या. आता फॅसिलिटी काय येतात की आपण AC, power steering, power window, music system ह्या बेसिक फॅसिलिटी झाल्या. ह्या ज्या गाडीच्या आहेत त्या गाडीच्या गरजेच्याच आहेत, पण त्याच्याबरोबर तुम्हाला ॲडॅस पाहिजे का, 360 कॅमेराचा व्ह्यू पाहिजे का, रिअर वॉशर वायपर पाहिजे का, फ्रंट फोगलॅम्प पाहिजे का, हाईट ॲडजस्टेबल सीट पाहिजे का, अलॉय व्हील मॅगव्हील पाहिजे का, ॲटो क्लायमेट कंट्रोल AC पाहिजे का, अँड्रॉइड ॲटो, ॲपल कारप्ले, ह्या ज्या सिस्टीम आहेत की जे आज काळाबरोबर काळानुसार हे चालणाऱ्या गोष्टी आहेत, त्यातलं काय गरजेचं आणि काय काय गरजेचं नाही हे जर तुम्हाला जर पाहिजे असेल, तर हे तुम्ही अगोदर चॉईस करून घ्या. आम्हाला इथं बेसिक मॉडेल द्यायचं, टॉप मॉडेल द्यायचं, सेकंड टॉप मॉडेल द्यायचं, पेट्रोल द्यायचं आहे, डिझेल द्यायचं आहे, CNG द्यायचं, आम्हाला कुठला तर आम्ही कस्टमरला सीटवरून बसून उठून देत नाही. पण त्याचा जर तुमचा अभ्यास पर्टिक्युलर जर असेल, अरे आपल्याला ह्या गाडीमध्ये का तर जग आता खूप आपल्या हातात आहे, मोबाईलवरती आहे, तुम्हाला गुगलवरती आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या खरंच गरजेच्या आहेत का, कितपत गरजेच्या आहेत. जर आम्ही जर सांगत असतो फॅसिलिटी तर तुम्हाला तुम्ही घ्या, 5-50 हजार रुपये जातील, आमचा त्यात अजिबात काय फायदा नाही. पण कस्टमरच्या डोक्यात काय येतं, अरे ह्यांनी सेल करायसाठी बसलेले आहेत. ॲट the end असा विचार, तुम्हाला 360 कॅमेरा अलॉय व्हील पाहिजे, तर ते सेल करायसाठी बसले, मग कस्टमर थोडंसं डायव्हर्शनला जातं. त्यामुळे आम्ही त्या डायव्हर्शनच्या प्रकार देत नाही. कस्टमर डायरेक्ट आलं म्हटलं आम्हाला बेसिक मॉडेल घ्यायचं, आमचं बजेट एवढं एवढं, आम्ही बेसिक मॉडेल, त्या बेसिक मॉडेलची सुरुवात करणार. त्याला टॉप दाखवून चालणार नाही मला, का तर 3 लाख रुपये त्याच्यामध्ये ॲड होणार, 3-4 लाख, की जे कस्टमरचं लांब लांबपर्यंत बजेट. असा जर प्लॅन असेल तो कदाचित पुढच्या वर्षीवर घालवल, ते आम्हाला पुढच्या वर्षी नाही, आता जे काय असेल ते आम्हाला आता आजच आजच झालं पाहिजे. तर अशा गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये टाटा मोटर्सनं एक इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे की इन्व्हाइस जी प्राईज आहे ती वन इंडिया वन प्राईज. तुम्हाला कराडमध्ये सेम मिळेल, कोल्हापूरमध्ये सेम मिळेल, पुण्यात सेम मिळेल, काश्मीरपर्यंत, कन्याकुमारीपर्यंत सेम. ह्याचा जर अभ्यास तुम्ही अगोदर जर करून आला तर तुम्हाला गाडी घेताना तो त्रास होणार नाही की बाबा एक गाडी म्हटल्यानंतर मला ह्या ह्या गोष्टी मला तिथं पाहिजेत किंवा त्या गाडीमध्ये ॲड पाहिजेत. भले इथं आल्यानंतर एखादं फीचर्स, दोन फीचर्स जर ॲड होत असतील तर मी त्यासाठी एखादी अमाऊंट बेअर करण्यासाठी हरकत नाही. मला 10 लाखाचं बजेट मी 10.5 लाखापर्यंत पण नेऊ शकतो, 11 लाखापर्यंत पण नेऊ शकतो. का तर ही गाडी घेताना माझा लॉंग टर्म व्ह्यू असणार आहे की एक 12-15 वर्ष गाडी यूज करणं. परत गाडी घेतल्यानंतर मला असं वाटायला नको, अरे यार हे कमी होतं, ते कमी होतं, हे अरे थोडे पैसे इन्व्हेस्ट केले असते तर मी एखादे आणखीन हे फीचर्स मला ॲड झाले असते, किंवा एखादा मित्र आपल्याला भेटतो, अरे थोडंसं घेतलं असतं तर ते हे 5-50 हजार लाख रुपयाचा विषय असतो. मग तिथं अशी मला कमतरता जाणवली नाही पाहिजे. ह्यासाठी एक 2 मिनटं, 2 मिनटं. जे 10-15 लाख रुपये जे आपण एखाद्या गोष्टीला इन्व्हेस्ट करत असतो, त्या इन्व्हेस्ट करत असताना मला त्याच्यातून रिटर्न काय आहे, रिटर्न काय आहे म्हणजे की मला गाडी जर हा जर प्रकार बघितला तो डिप्रेसिएशनमध्येच आहे. आज तुम्ही गेटच्या बाहेर जरी गाडी काढली तर ते प्रत्येक वर्षाला RTOच्या रूल्स रेग्युलेशनप्रमाणे डिप्रेसिएशनमध्येच आहे. पण ते डिप्रेसिएशन, मला डिप्रेसिएशन बघायचं आहे का मला गाडीची सुरक्षितता बघायची, मला फॅमिलीची सुरक्षितता. जर मी हे डिप्रेसिएशन हा क्लॉज एक पूर्ण बाजूला, प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला मायलेज बघणार आहे का रेसेल व्हॅल्यू बघतोय का, ह्या गोष्टीचा आपण जर विचार करतोय तर तुम्हाला ह्या गोष्टी बऱ्याच एक 8-10 वर्षापूर्वी जर विचार केला, पाठीमागे जर जातोय तर ह्या गोष्टी मला फक्त एक मायलेज म्हणून मला काउंट व्हायचा.
प्लस त्याच्याबरोबर मला रिसेल व्हॅल्यू काय मिळेल हे एक बघितलं जायचं लोकांचं, की जो इतर क्लासमध्ये. आज जर आम्ही टाटासारखी गाडी जर विकत असू, 4 star 5 star plus safety रेटिंगच्या जर गाड्या विकत असू तर तुम्हाला तेवढेच रिटर्न चांगले येणार आहे. भविष्यामध्ये त्या गाड्यांच्या किमती पण चांगल्या आहे किंवा रिसेल व्हॅल्यू पण चांगली मिळणार आहे, की जेणेकरून आज सुरक्षितता तुम्ही जी घेतलेली सुरक्षित आहे तेच तुम्ही जर सेकंड घेत असाल तर तुम्हाला तीच सुरक्षितता कंटिन्युअस असणार आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं असं काय बघण्याची गरज आहे. तर एखाद्या शोरूममध्ये आपण जर गाडी घेतोय किंवा गाडी परचेस करतोय तर परचेस करताना तुम्हाला 7 गोष्टीसाठी सामोरं जावं लागतं, की जे इन्व्हॉइस प्राईज असते, मूळ किंमत असते, त्याच्यामध्ये इन्शुरन्स असतो, गाडीचा RTO tax असतो, गाडीचा फास्टॅग असतं, गाडीचा TCS असतो, गाडीचं व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस असतात, प्लस गाडीच्या ॲक्सेसरीज. आता व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिस आणि इन्शुरन्स की जो ऑप्शनल पार्ट आहे, कंपल्शन असं काही नाही, पण काही कंपन्या त्याला कंपल्सरी देतात की बाबा तुम्ही जर गाडी घेताय तर आमच्या कंपल्सरी ॲक्सेसरीज घेतल्या पाहिजे. हे तर तुम्हाला टाटामध्ये तसं मिळणार नाही. कंपल्शन कसलंही नाही, कोणाचं नियोजन काय असतं काय असतं किंवा इकॉनॉमी बघून आलेले असतात लोक. आज जर कस्टमरचं रिटर्नमध्ये काय येतं की 10 लाख रुपयाची गाडी घेतोय तर कंपल्सरी तुम्हाला हे घेतलंच पाहिजे असं नाही. माझ्याकडे ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे गाडी घ्या, ॲक्सेसरीज घ्या. किंवा आपण नवीन गाडी खरेदी करत असताना की त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी काही गाडी घेणार आहे त्या गाडीमध्ये पहिली टेस्ट ड्राईव्ह घेणे हे गाडी गरजेचं आहे, की जे संपूर्ण डीलरशिपमध्ये डेमोच्या कार अवेलेबल असतात. आज जर आपण पेट्रोल एखादी नेक्सॉन जर घेतोय तर पर्टिक्युलर पेट्रोल नेक्सॉन मॅन्युअल जर घेणार असेल तर मॅन्युअल किंवा ॲटोमॅटिक घेणार असेल तर ॲटोमॅटिक, पर्टिक्युलर त्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह तुम्हाला झालीच पाहिजे. की त्याच्यामध्ये टेस्ट ड्राईव्हमध्ये काय कळतं की गाडीचं फिलिंग म्हणा, ब्रेकिंग म्हणा, गाडीचा स्टर्डीपणा म्हणा, गाडीचा समोरून जो दिसणारा जो व्ह्यू आहे, कॉकपिट व्ह्यू वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, किंवा गाडीचं फिलिंग म्हणा, गाडी जर अर्जंट ब्रेकिंगला तुमची काय वर्कआउट करते, ABS EBD CSC काय वर्किंग करतात, हे तुम्हाला टेस्ट ड्राईव्हमध्ये पूर्ण क्लिअर होईल. जर त्याच्यामधला जर तुमचा अभ्यास जर कमी असेल, आज नवीन गाडी घेताय म्हणजे कदाचित ह्या अभ्यासाच्या गोष्टी तुम्हाला कालांतराने करणार, तुम्हाला एखादा तुमच्याबरोबरचा जो शिक्षित मेंबर असेल त्याच्याकडून टेस्ट ड्राईव्ह घ्यायचा प्रयत्न करा. जर तुमचा त्याच्यामध्ये अभ्यास करणार असाल. आम्ही टेस्ट ड्राईव्ह हे बघा सर, हे असं असं, हे त्याचं फिलिंग बघा, ह्या बघा, ते पर्टिक्युलर ब्रेकिंग 60, 70, 80च्या स्पीडला गाडी ब्रेकिंग काय करते, गाडी ॲडजस्ट कशी होते, गाडी सरकते का, ह्या गोष्टीचा तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह घेतल्याशिवाय 10 लाख रुपये जिथं इन्व्हेस्ट करणार आहे तिथं पर्टिक्युलर त्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या, तुम्हाला संपूर्ण गोष्टी क्लिअर होते.
मग ह्यांना मित्राने घेतली म्हणून तुम्ही गाडी अजिबात घेऊ नका, माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही गाडीचं फील घ्या. गाडीचं फील घेताना त्या सगळ्या गोष्टी पडताळून बघा.
ॲक्सेसरीज समजा जे काय वेगळं पडतं, इन्शुरन्स, आता इन्शुरन्स वाचवायला एखादा बाहेर नाही घेतो, मग तो इन्शुरन्सचा पॉईंट, इन्शुरन्समध्ये काय होतं, डीलरशिपमधनंच का घ्यावा, हा सगळा.
बरं, आता हे आता सांगणं गरजेचं आहे का बघा. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी 4-4, 5-5, 6-6 डीलर आहेत, त्यांच्या इथं कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन म्हणजे जे डीलरचं ॲक्च्युअल मार्जिन आहे इनव्हॉइसमधलं ते तिथं सोडतात. 10,000 रुपये तर 10,000 रुपये, 8,000 तर 8,000 रुपये. आमच्या इथे 1 रुपये सोडत नाही. मग पुण्यात गाडी स्वस्त 10,000 रुपयाने मला मिळाली, तेच गाडी इथं आम्हाला 10,000 रुपयाने महाग द्यायला लागली. Pre delivery inspection. Pre delivery inspection म्हणजे काय, आपण जी गाडी खरेदी केलेली आहे, जे डीलरशिपनं आपल्याला अलाउड केलेलं आहे गाडी, त्याच्यामध्ये कुठे स्क्रॅचेस आहेत का, गाडीच्या फिटमेंट व्यवस्थित आहेत का, आपण ज्या गाडीच्या जे डील ठरलं होतं त्या डील ठरलं होतं त्याच्यामध्ये ते ॲक्सेसरीज बरोबर फिटिंग केलेले आहेत का, गाडीचा चेसिस नंबर बरोबर आहे का, इंजिन नंबर बरोबर आहे का, का तर ते लॉंग टर्म तुमच्या बरोबर असणार आहे. कदाचित 4-4, 5-5 वर्षानंतर पण अशा काही गोष्टी निदर्शनात आल्या आहेत की माझ्या RC बुकवर एक चॅसिस नंबर आणि मला अलॉट केलेला चॅसिस नंबर. जसं जर इथं मला जर 10,000 रुपयाला गाडी जर बसत असेल तर ते पुण्यात मला 10 लाखालाच बसणार आहे. हे जो इन्शुरन्समध्ये डीलरचा जो इन्सेंटिव्ह आहे, डीलरचं जे मार्जिन आहे ते डीलरनं बी ऑफ केलेलं आहे. डीलर रेप्युटेशन म्हणजे तुम्हाला आज ज्या ठिकाणी तुम्ही एखादं डील करताय ते डील करत असताना समोरचा जो CA customer adviser आहे तो तुम्हाला कितपत एज्युकेट करतोय. एक गाडी आहे 10 लाख रुपये म्हणजे ह्यूज अमाऊंट आहे, खूप मोठे अमाऊंट आहे. 10 लाख रुपये आपले गेलेले आहेत का व्यवस्थित गेलेले आहेत, त्याचा रितसर आपल्याला हिशोब मिळाला आहे का. आज जर एखादी मार्केटमध्ये भाजी आणायला गेल्यानंतर 100 रुपये जर घेऊन गेलो असेल तर त्यातले माझे 80 रुपये जर राहिले असेल, 20 रुपये शिल्लक राहिले असेल, पण 30 रुपयाचा मला हिशोब लागण झालं, ती तळमळ असते ती. अरे 10 रुपये आपण कुठे घेतले, काय हे पण घेतलेलं नाही, ते पण घेतलेलं नाही. आज 10 लाख रुपये इन्व्हेस्ट करताना मला प्रत्येक पैशाचा हिशोब लागला आहे का, हे पण गरजेचं आहे की जिथं हिशोब लागणं महत्त्वाचं आहे. हे जे ते आम्ही सुरुवातीला क्लिअर केलेलं असतात काही काही गोष्टी. इनव्हॉइसचे मूळ बिल मिळणार, इन्शुरन्सचे जे अमाऊंट जे सांगितलेलं आहे 43,000 45,000 निगोसिएशनमधले आले, तो इन्शुरन्स मी 30,000 रुपयाला दिला, म्हणजे तुमचं किती सेव्हिंग केलं 13,000 रुपये. 13,000 रुपये तर सेव्हिंग केलं, पण 30,000 रुपयाचे तुम्हाला पर्टिक्युलर रिसीट मिळाले का?
30,000 रुपयाची रिसीट जर मिळाली असेल तर ज्या काय कमिटमेंट केलेल्या ज्या फॅसिलिटी होत्या त्या ऑन पेपर आलेल्या आहेत का? का आणखीन फॅसिलिटी मी काही कमी केलेल्या आहेत? 30,000मध्ये 13,000 रुपये जर व्यवहार करतोय तर मग काय एका दोन गोष्टी जर कमी केल्या किंवा फॅसिलिटी कमी केल्या तुम्हाला काहीच कळणार नाही, काहीच माहीत नाही का? तर तुम्ही पूर्णपणे आमच्या ह्याच्यामध्ये त्या मोहजालात आला असता.
जाल मायाजालमध्ये.
मग मी जर म्हणत असेल ही पूर्व दिशा, ही पूर्वच म्हणायची तुम्ही. आणि आम्हाला पण तेवढी आत्मीयता झालेली असते कस्टमर बरोबर, ते आत्मीयता झाले, अरे आपण जे करतोय का तर एक गेल्यानंतर परत दुसरा, परत तिसरा, ह्या गोष्टी जर आम्ही समजून सांगितलं त्याबद्दल आम्हाला रिटर्न कस्टमर परत मिळतात चांगले. आम्ही जे काही डील सांगितलेलं, मला रितसर मला हिशोब जर मिळाला, रितसर पावती मिळाल्या तर तुम्हाला काय हरकत नाही. पण त्या रितसर बरोबर त्या फॅसिलिटी ज्या आधी दिलेल्या आहेत की ज्या व्हर्बली बोललेल्या आहेत, ऑन पेपर दिलेले आहेत. ऑन पेपर मला इथं महत्त्वाचं आहे, व्हर्बली बोलून काय नाही. अहो सर मी त्यावेळी काय बोललोच नव्हतो तुम्हाला, हे व्हर्बली झालं.
बरोबर.
पण ज्या वेळी क्लेमला ज्यावेळी जाता तुम्ही, अरे हे त्यावेळी माझी मानसिकता असं नसणार, डोळ्यात डोळं घालून त्यावेळी पण बोलणार नाही. त्यावेळी मानसिकता अहो सर ती माझ्याकडे करायचं राहिलं बरं, अजिबात मी हलणार पण नाही जागेवर. तसे आमच्या लोक आमच्यातली काय काय जी नवशिकाव आहे ते हां ते व्हायबल होतात परत.
ओव्हर प्रॉमिस
मग एक कस्टमर पाक ह्याच्यावरती आलेला असतो, भले 5,000 रुपये 1,000 रुपयाची गोष्ट असते, 1,000 रुपये पण खूप मोठे आपल्यासाठी, खूप मोठे. तो 1,000 रुपयेनं जर कमी केलेला असेल आणि ते फॅसिलिटी जर दिली नसेल, मग कस्टमर त्यावेळी घ्यायचं होतं, मागून घ्यायचं होतं, आम्ही काही कमी केलेलं का, त्यावेळी ती गोष्ट निघून गेली असतात का तर 15 दिवसाच्या नंतर इन्शुरन्स मायनस करता येत नाही.
काय चेंज करू शकतो,
पण काय जे असेल तर तुमचं 15 दिवसाच्या
बऱ्याच लोकांना माहीत पण नसतं.
माहीत नसतं. ते तुमचा आज जर गाडी नवीन घेता तर 15 दिवसापर्यंत तो काय चेंज करायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. बऱ्याच लोकांना माहीत नसतं, हे क्लॉजेस माहीत नसतात, कस्टमर माहीत नसतं. मग कस्टमर आमच्यावर पूर्ण हवी झालेला असतो. हे सांगतो बाबा काय नाही, आपण गाडी घेतली तर ह्यांच्याकडूनच घ्यायची. कस्टमरला गाडी घ्यायची म्हटलं तर तो एक गुगलच्या माध्यमातून येऊ शकतो किंवा एखाद्या रेफरन्सच्या माध्यमातून येऊ शकतो किंवा एखाद्या कोल्ड कॉलिंगच्या माध्यमातून येऊ शकतो, प्लस वॉक इन येऊ शकतो. 4-5 वे आहेत इथंपर्यंत येण्यासाठी. मग ते कोण कसा सोर्स वापरते त्या पद्धतीनं. आता जर गुगलच्या माध्यमातून जर कस्टमर एखादं इंटरेस्ट दाखवत आहे, इंटरेस्ट दाखवला तर आम्ही त्यांचं पूर्णपणे नाव, नंबर, पत्ता वगैरे सगळ्या गोष्टी अटेंड करतो. त्याचबरोबर डेमोची कार शक्यतो आम्ही कस्टमरकडे घेऊन जातो. त्याचा जो फीडबॅक आहे किंवा त्याच्यामधून जे रिटर्न्स आहेत ते आम्हाला चांगले मिळतात. आम्ही तिकडे गेल्यानंतर कस्टमरनं कॉल केला आहे का तर बसल्या जागी, आज लोकांना सगळं बसल्या जागी सर्व्हिस पाहिजे.
तिकडे गेल्यावर जागेवर पाहिजे.
मला टाटाची नेक्सॉन गाडी बघायची, नेक्सॉन कुठली मॅन्युअल ट्रान्समिशन बघायचं आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन बघायचं आहे, तर ते आम्ही डेमोची कार त्यांच्या घरापर्यंत नेतो. मग तिथे गेल्यानंतर डिस्कशन चालू होतं. तिथं त्या डिस्कशनमध्ये कळतं की कस्टमर कुठंपर्यंत आहे. आम्ही हे बॉडी लँग्वेज आमची चुकते पण कधी कधी. हे मोटर्समध्ये एक जण कस्टमर आला होता, धोतर पटकरा बांधलेला सहज आपलं आम्ही विचार केला सर आला असेल, सहज माहितीला आला असेल. बाळानो त्या माणसानं फटकारलं कसं, पटकर खोलला, 10 लाख रुपये बंडल टेबलवर. काय त्याला दादा म्हणू का मामा म्हणू का काय म्हणू, काय काय म्हणायचं सांगा, हे होऊ शकतं. मग प्रत्येक येणारा कस्टमर हा आमच्यासाठी देवच आहे. तो काय कशा अवस्थेतील माहीत नाही आणि आमचं ते सेलिंग हे महत्त्वाचं पार्ट
कन्वर्ट झाला पाहिजे.
कन्वर्ट झाला पाहिजे. आज गाडी घेतो म्हटल्यानंतर कुठल्या तर कुठल्या कंपनीची गाडी घेणार, भले टाटाची घेऊ दे, होंडाची घेऊ दे, मारुतीची घेऊ दे, फोक्सवॅगनची घेऊ दे किंवा निसानची घेऊ दे, काय काय घ्यायची ती घेऊ. हे स्वप्न पूर्ण करायसाठी झालेलं असतं.
आता समजा एखादा फक्त बघायला आला, प्लॅन करायचा आहे त्याला, त्याला तुम्ही एंटरटेन करता का?
बघायचं आहे, बघताना किती महिन्याचं बघणार आहे तो. आज जर कस्टमर माझ्याकडे जर येतोय तर तो म्हणतो मला दिवाळीचा प्लॅन आहे. दिवाळीचा प्लॅन आहे म्हटल्यानंतर दिवाळीला 6 महिने, तोपर्यंत इनवाइस इन्शुरन्स RTOमध्ये चेंजेस झालेला असणार, त्यावेळी स्कीम चेंजेस असणार आहे. मी आता त्याला व्हॅल्युएशन देऊन उपयोग नाही, पण एक टेंटेटिव्ह व्हॅल्युएशन देणं, त्याचा एक माइंडसेट झाला, मला 10 लाखापर्यंत गाडी जाते. पण उठताना त्याच्याबरोबर मानसिकतेबरोबर आम्ही 20-25 हजार रुपये अगोदरच ॲड करून ठेवलेला असतं. अहो सर तुम्ही त्यावेळी तर म्हटलं 10 लाख रुपये गाडी, पण ते आताची वेळ झालेली असते. ती मानसिकता होती प्रत्येकाची मानसिकता. गाडीची इनवाइस व्हॅल्यू बरोबर आहे का, गाडीची इन्शुरन्स अमाऊंट बरोबर आहे का, प्लस त्याबरोबर दिलेल्या फॅसिलिटी बरोबर आहेत का, गाडीच्या RTO टॅक्सची पावती रीतसर व्यवस्थित मिळालेली आहे का, TCSची पावती मिळालेली आहे का, ॲक्सेसरीचं बिल मिळालेलं आहे का, व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसचं तुम्हाला बिल मिळालेलं आहे का. का तर एकदा जर फाईल दिली आम्ही, ते फाईल परत ते कपाटात जी बसते त्याला लांब लांबपर्यंत संबंध येत नाही, पण तो हिशोब पण तुम्हाला लागणं महत्त्वाचं आहे कुठल्याही परिस्थितीत.